नमस्कार, मी रशीद मोहम्मद पठाण, प्रभाग क्रमांक चारमधून ताराराणी आघाडीमधून नगर नगरसेवक पदासाठी उभा आहे. ज्या काही त्या प्रभागामध्ये सोयीसुविधा उपलब्ध करण्यासाठी माझी जी इच्छा आहे त्याप्रमाणे रस्ते असतील, गटर असतील, पाणीपुरवठा असेल किंवा अन्य किंवा सार्वजनिक कामं असतील किंवा अन्य लोकांची कामं असून मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. शासकीय लेवलची कुठली विधवा पेन्शन असो, रेशन कार्ड असो, अन्य शासकीय किंवा इतर कुठलीही कामं असो, इथून पासून आजऱ्यापासून कोल्हापूरपर्यंतची सगळी कामे मी स्वखर्चानं लोकांना सेवा देत असतो, अहोरात्र सेवा देत असतो. मी रात्री अपरात्रीसुद्धा कुठलाही रुग्ण जरी आजारी पडला तर मी माझ्या स्वतःच्या गाडीतून नेऊन त्याला मी उपचार करत असतो. ह्या सेवेमध्ये मला करण्यामध्ये फार मोठा आनंद आहे आणि ही माझी सर्वात म्हणजे सगळी इच्छा असते की लोकांची सेवा करणे हा माझाच धर्म आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मी हे करून अडचण करून घेत नाही आणि लोकांची सेवा करणं हाच माझा धर्म आहे. आणि त्याच्यासाठी मी मला प्रभागामध्ये उभा असून सर्व लोकांनी मला शिटी या चिन्हावर शिक्का मारून नगराध्यक्षपदाचे उमेदवार अशोक अण्णा और नगरसेवक पदाचे उमेदवार मी रशीद मोहम्मद पठाण यांची दोघांची चिन्ह शिट्टी अशी आहे आणि शिट्टी या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, मी सगळ्यांना अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.